नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील नांदेड ते मालेगाव रोडवर असलेल्या डौर गावातील महिला उपसरपंच या महिला उपसरपंच यांच्यावर गावातीलच आरोपी इसम मारुती शिंदे यांनी शारीरिक सुखाची मागणी करत अश्लील चाळे, जबरदस्ती, हातापायी करून केला विनयभंग. सविस्तर वृत्त असं आहे की फिर्यादी पीडित महिला यांनी अर्धापूर पोलीस ठाण्यात लेखी स्वरूपात दिलेल्या तक्रारीवरून सर्वाधिक अशी माहिती मिळाली आहे की पीडित महिला राहणार डौर, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड, वय वर्ष 25 असून सदर महिला दिनांक 24 मे 2024 रोजी सकाळी 9 वाजताच्या दरम्यान सासू व 2 जाऊ या नेहमीप्रमाणे मिळून जळतण आणण्यासाठी गावातील कॅनलकडे गेल्या. जळतण जमा करून झाल्यानंतर 1 तासाच्या नंतर अंदाजे 10 वाजताच्या सुमारास आपल्या सासूला जळतण येण्याकरता बोलावलं असता ह्या पीडित महिला गावातील कॅनल रोडनं सासूबाईंना बोलावल्यावर त्या ठिकाणी जात होत्या. तेव्हा डौर गावातीलच आरोपी शंकर मारुती शिंदे हा व्यक्ती दुचाकी घेऊन महिलेच्या पाठीमागे निघाला. शंकर शिंदे यांनी गावाच्या बाहेर आल्यानं रस्त्यावर मोटरसायकल थांबवून वाईट हेतूनं मातंग समाजाच्या महिलेशी म्हणजेच गावातील उपसरपंच यांचा हात पकडून केळीच्या शेतात जबरदस्ती ओढून नेण्यात आलं. आरोपी मारुती शिंदे यांना पीडित महिला यांना तू तर मातंग समाजाची आहेस, मातंग समाजाच्या बायका 500 रुपयात कुठेही येण्यास तयार असतात, तू उपसरपंच आहेस तर काय झालं, असं अश्लील वक्तव्य करून मारुती शिंदे यांनी तिला पकडून जबरदस्ती केली. त्यावेळी पीडित महिला यांनी तावडीतून सुटण्यासाठी प्रयत्न केला, परंतु तिला लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. आरडाओरडा केल्यानं शंकर शिंदे याचा चुलत भाऊ ज्ञानेश्वर शिंदे यानं तुला ओरडायला काय झालं, तू काय बाई नाहीस का, तुला पकडलं तर काय झालं, त्याची इच्छा पूर्ण कर असं अश्लील बोलून मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिली. या सर्व घटनेची माहिती आरोपीच्या घरी कानगी येथे गेली असता या घटनेची माहिती घरी का सांगितली म्हणून तुम्हा मातंग समाजाला खूप माज आलाय म्हणून परत मारहाण केली. या घटनेतील आरोपी शंकर शिंदे, ज्ञानेश्वर शिंदे, माधव शिंदे व विक्रम शिंदे यांना कठोरातील कठोर शिक्षा झालीच पाहिजे. या मागणीसाठी बहुजन भारत पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष व्यंकटजी कसबे यांच्या आदेशानुसार जिल्हा अध्यक्ष प्रभाकर वाघमारे व सर्व संघटनेचे पदाधिकारी व कार्यकारिणींनी निवेदनं दिली आहेत. तर पाहुयात पीडित कुटुंबियांशी संवाद साधताना आपले प्रतिनिधी रवी कुंटे हे जोडले गेले. तर जाणून घेऊयात अधिक माहिती.
आणि जावा शेताकडे जाऊ लागल्या. मला म्हणल्या थोड्या वेळाने ये, मी लाकडं काढून ठेवतो म्हणून. मी गेलो थोड्या वेळाने, ते ना एका घंट्यानं अगोदर गेले. मग मला ना म्हणले नंतर एका घंट्याने ये. मग मी गेलो कॅलन रोडनं. ये म्हणले आणि गेल्यानं पाठीमागून ते मोटरसायकल घेऊन आले, मुलगा दारू पिऊन होतं. मोटरसायकल घेऊन आल्यावर ते थांबविले कॅलन रोडनं. थांबविले की माझ्यासोबत मग माझ्यापाशी थांबविलं की ते हात धरून ओढू लागलं, माझ्यासोबत कर चल, म्हणजे तुला 500 रुपये देतो, मांगाच्या बाया झाल्यावर काय झालं, उपसरपंच झाल्यावर काय झालं, मला करू दे म्हणून झटामट करू लागलं ते रोडवर. मग हे हा जबरदस्ती केली. मग जबरदस्ती केल्यावर मग ते जबरदस्ती केल्यावर हाताला धरून मग ओढू लागलं.
500 मागला यांच्यानंतर
मग ओढण्यावर ते उचलून नेऊ लागलं. मग प्रयत्न करू लागलं, उचलून नेले. मग ते उचलून आणि केळीमध्ये नेले, ओढीत टाकलं, उचलून टाकले मग केळीमध्ये. मग केळीमध्ये टाकल्यावर ते झटामट करू लागलं, करू दे की काय झालंय, 500 रुपये देतो म्हणून असं हे करू लागलं, धमकी देऊ लागलं मला. मग जीव जीव मारतो नाही तर असं करू दे म्हणून, मांगाचे झाले म्हणून काय झालं, उपसरपंच झाले म्हणून काय झालं म्हणून झटामुट हातात धरून असं ओढू लागलं, केस धरून ओढू लागलं.
जीव मारहाण करतो. मांगाच्या
मग त्याचा भाऊ आलाय तिकडून, चिरकू लागलो.
चिरकू लागले.
त्याचा भाऊ आलाय, साईडला होता तिकडे शेजारला शेतामध्ये, चुलत भाऊ आलाय. मग आल्यावर ते चुलत भाऊ बी धमकी देऊ लागला, करू दे की काय झालंय, सरपंच झाले म्हणून काय झालं, 500 रुपये देतो, तुझा तर नवरा नाही मुंबईला गेला कामाला म्हणून धमकी देऊ लागले ते बी.
500 रुपये तुला देतो म्हणाला आहे.
मग वरडू लागलो, वरडल्यावर ते जावा ते आल्या माझ्या, मग गाडीवर असं हे करू लागले. मग वरडल्यावर ते
ओरडल्यानंतर
गाडीवर बसा म्हणू लागले तिकडं.
जावा आल्या.
पळून गेले.
मग जावा येता वेळेस वरडल्यानं ते पळून जाऊ लागले इकडे गाडी घेऊन, यायला बघून गाडी घेऊन पळून गेले ते.
आम्हाला बघून पळून गेले ते. जवळ आल्या ना आम्ही
मग परत आलो तिकडून घरी आलो केल्या
घरी आल्या, घरी येऊन त्याच्या घरी गेले त्याच्या आईला सांगायला. त्याची आई मग काय की मागाच्या रांडावा का आल्या तुम्ही काय नाही म्हणून आम्हाला केस धरले त्यानं, मारले त्याच्या छोट्या भावानं ते. त्याचा चुलता आला.
दार काढल्यानं जाऊन केस धरून आपटिले.
हा चुलता आला.
अद्याप आरोपीने अटक केले का नाही मग?
नाही केलं
नाही करायला.
नाही करायला त्याला अटक,
नाही साहेब. आज 24 तारखेला झाले, अजून बी आरोपी अटक नाही. आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन आले, अटक काय केलं नाही.
त्याला अटक करावं.
तर ते म्हणतात की आम्हाला त्याने जामीन घेतली कशातून तरी, हां, मग आमच्यासोबत एवढा अन्याय झाला आहे, त्याला जामीन दिली कुठून?
त्याला
तर आम्हाला काही न्याय आहे की नाही? आणि अजून आम्हाला गावातून धमक्या यायल्यात, आम्हाला जीव मारहाण करतो म्हणालेत, आमचं घर फुकून देतो म्हणाले, ते शेताने फिरायलेत, गावात यायलेत, अजून जीव मारतो म्हणाले.
अनेक मारून केस मागं घे म्हणून धमकी द्यायलेत.
आता हे तर काहीच नाही, केस मागे घे नाही तर जीव मारता, पेट्रोल टाकून घर फुकून देता, असे आम्हाला धमक्या द्यायले तरी. तर मग आम्ही कुठं जावं?
म्हणजे आतापर्यंत आपण अर्ज वगैरे सगळे
हा, अर्ज दिलं, पोलीसवाल्या जाऊन आम्ही बोलले, ते म्हणतात आम्ही शोधच काढायला. मग आता किती दिवस शोध काढणार आहे ते? आणि आम्हाला रिटर्न विचारतात की बाबा आरोपी गावाने फिरायलेत काय? आम्ही आमच्या जीवाला फिरून घरामध्ये बसू ना, तर आम्ही त्याला बघत फिरावं काय?
ठीक आहे.
आम्हाला भीती वाटायली ना.
बघितलं दर्शक हो, तर आपण या महाराष्ट्रामध्ये आपल्या जिजाई माता जिजाऊ सावित्रीबाईच्या महाराष्ट्रात अशा ह्या अवैध घटना घडू नये, पण नक्कीच या आपल्या चॅनलच्या माध्यमातून या पीडित महिलांना आणि या कुटुंबियांना आपल्याकडून न्याय मिळेल मी अशी आशा करतो आणि अपेक्षा बाळगतो. तर या चॅनलसाठी मी प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, अर्धापूर, डौर.
वसमत प्रतिनिधी रवी कुंटे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.